श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, तर माझ्या चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. तर कसे आहात सर्वजण? छान ना? तर बघा, मी आज बनवत आहे कांदा भजी आणि बाहेर पडत आहे खूप पाऊस. तर पाऊस पडत आहे, माझ्या मुलगीला तर कांदा भजी खूपच आवडतात. म्हणलं आता आम्ही दोघीजण मस्तपैकी कांदा भजी खायचं. तर बघा, माझी मुलगी आलेली आहे. मुलगी माझ्या कांदा भजी खूप आवडतात. तिला सांगितल्यावरती बघा तिला आनंद झाला. तिला म्हणलं हाय कर म्हणल्यावर तर ती करत नव्हती. तिला असते सगळ्यांना. बघा, मी कांदा घेतलेला आहे. तर बघा, कांदा चिरत आहे मी लांबडे लांबडे छानपैकी मस्तपैकी कांदा चिरणार. तर बघा, आमचं बाळ उठलेलं आहे. कांदा भजी राहिलेले आहेत मधीच. तर बाळ उठलं, मग बाळ उठल्यानंतर बाळ आमचं आजारी पडले ना, मग बाळाला सर्दी वगैरे झाले. मग उठल्यानंतर मग जरा पहिल्यांदा वाफ दिली, बाळाला वाफ दिली, बाळाच्या दीदीला वाफ दिली. बघा,
<laughs> जीभ बाहेर काढतोय, जीभ बाहेर. कसं बाळ घेतोय गं वाप माझं बाळ. ए बाळा, घे ग बाई माझी नीट, ती सोड. काय ग बाळा, असं का करतेस? दे तवर, दे ग तवर, मी हे करतो. कागद कुठे? हे धर, हे धर, हे धर, हे धर.
मग काय, बाळाची वाफ झाल्यानंतर थोडा वेळ शांत केल्यानंतर त्याला किचनवरतीच घेऊन मग म्हणलं की किचनवर त्याची ती खुर्ची आणलेली आहे, ते मला माहित नाही त्याचं नाव काय. मग ते घेतलं, त्याला त्यात बसवलं किचनवरती माझ्यासोबतच तिथं. आणि मग म्हणलं कांदा वगैरे चिरून झाला होता आधी, मग कांदा वगैरे चिरला. मग त्यात जे काय काय भजीचं साहित्य लागतं ते सर्व घातलं, मीठ, हळद, जिरं वगैरे, ओवा, बेसन पीठ, लास्टला खायचा सोडा, हे सर्व घालून मस्तपैकी थोडंसं पाणी घेऊन मस्तपैकी त्याचं बॅटर बनवलं. आणि मग चमच्यानं सोडलं चवीनुसार. माझ्या मुलगीला तिखट आवडतं, त्यामुळे मी चटणी घालतो भरपूर. चटणी घालायची काही तशी गरज नाही, ओवा असल्यामुळे काय छान लागतं भजी तसं, पण तिला आवडतं तसं, खूप छान वाटतं तिला. तिला असं सपक केलं की ती खातच नाही. मग बघा, बॅटर झालेलं आहे बनवून आणि हातानंच बनवायचं खूप छान होतं. मग परत मी हातानं न टाकता चमच्यानंच टाकलं, कारण सारखं सारखं तर ते तिखट मुलाला घ्यावं लागतं, त्याची सर्दी वगैरे आहे, त्यामुळे म्हणलं तिखट आपल्या हाताचं म्हणून स्वच्छ हात वगैरे धुतला आणि चमच्यानंच भजी सगळे टाकून घेतले, कारण ते उठलेलं ना, त्याला सारखं घ्यावं लागतं. त्यामुळे म्हणलं चमच्यानंच टाकावं जास्तीत जास्त. हातानं टाकलेले भजी खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हाताने भजी.
तर बघा झालेले आहेत, मोठे मोठेच टाकलेत आणि मला मुलाला घेऊनच ते परतावं वगैरे लागलं, टाकावं वगैरे लागलं, त्यामुळे माझी भजी कधी करपलेत, कधी म्हणजे असं छान झालेलं नाहीत करायला. चवीला छान लागत होते, मस्त लागत होते. तर बघा भजी माझी झालेली आहे. बघा त्याला मी घेऊनच काढत आहे, कारण मुलगीला पाहिजे होतं, ती तर तिकडनं ओरडत होती पाहिजे म्हणून, भूक लागली. मग काय बाळाला घेतलं आणि करायला चालू केलं. तो का शांत राहतोय. बघा ही प्लेटमध्ये झालेले आहेत. माझ्या मुलगीला सॉस, तिला ते टॅमॅटो सॉस केचप आहे ते त्याच्यासोबत सगळं खायलाच आवडतं. ते बघा मी सॉस आणि भजी तिला दिलेला आहे, देत आहे बघा. तर माझ्या मुलगीला मी भजी सॉस खायला देत आहे.
तर भजी आमचे झालेले आहेत. आम्ही भजी खाल्लेले पण आहे आणि खूप छान लागलेला आहे भजी. तर बाय, श्री स्वामी समर्थ. उद्या भेटू.